हॅलो एव्हरीवन अँड नमस्कार, MeSharu तुमचं आपल्या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण cafe style crispy cheese corn sandwich कसे बनवायचे हे शिकणार आहोत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. हे सँडविचेस खूप टेस्टी लागतात आणि तुम्ही मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकतात. त्यानंतर ही रेसिपी अगदी पंधरा ते वीस मिनटात रेडी होते. त्यासाठी परफेक्ट भाजी कशी बनवायची, परफेक्ट चटणी कशी बनवायची, पुदिन्याची त्याची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत त्यामुळे हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. तर चला मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे अर्धी वाटी स्वीटकॉर्न घेतलेला आहे आणि ते दहा मिनटं पाण्यामध्ये बॉईल करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी भरून मी पनीर घेतलेलं आहे, छोट्या छोट्या क्यूबमध्ये ते कट करून घेतलेलं आहे. एक शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे आणि स्वीटकॉर्न आहे ते आपण बॉईल केलेलं आहे ते घेतलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी एका बाउलमध्ये ॲड केलेल्या आहेत आणि त्यानंतर त्या बाउलमध्ये एक चमचा शेजवान चटणी टाकलेली आहे, एक चमचा रेड चिली सॉस टाकलेला आहे, दोन चमचे मॅयोनीज टाकलेला आहे, चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि एक चमचाभर रेड चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो आणि त्यानंतर ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच काळी मिरी ॲड केलेली आहे आणि शेवटी दोन चमचे टोमॅटो सॉस ॲड केलेला आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान. तर तुमच्याकडे वेगळ्या वेगळ्या कलरच्या शिमला मिरच्या असतील तर त्याही तुम्ही टाकल्या तर छानच होईल, त्यांनी दिसायलाही छान दिसेल आणि टेस्टही छान येईल. माझ्याकडे इथं फक्त हिरव्या कलरची शिमला मिरची होती म्हणून मी ती यूज केली आहे. आता हे छान मिक्स झालं आहे, आपण साईडला ठेवून देऊयात. आता आपण चटणीची तयारी करूयात. चटणीसाठी मी इथे लसूण घेतला आहे, हिरवी मिरची घेतली आहे, एक मूठभर मी पुदिना घेतला आहे आणि दोन मूठभर मी ही कोथिंबीर घेतली आहे. लक्षात ठेवा, जेवढा आपण पुदिना घेतो त्याच्या दुप्पट कोथिंबीर घ्यायची आहे, जेणेकरून पुदिन्याचा जो स्ट्रॉंग फ्लेवर असतो तो चटणीमध्ये आपल्याला लागत नाही. त्यानंतर लसूण, हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर आणि त्यावर अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे मी, थोडासा चाट मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे आणि थोडंसं जिरे पावडर घेतलेलं आहे, एक मोठा लिंबू पिळलेला आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये थोडं थोडं पाणी टाकून काढून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ ठेवायची आहे आपल्याला, जेणेकरून हे आपल्याला ब्रेडला लावायला इझी जाईल. त्यानंतर मी इथे दोन व्हाईट ब्रेड घेतलेले आहेत आणि त्यांना आपण ही तयार केलेली चटणी लावून घेणार आहोत. मी इथे व्हाईट ब्रेड घेतलेत, तुम्ही ब्राऊन ब्रेड घेतले तरीही चालेल. त्यानंतर त्याच्यावर आपण जी रेडी केलेली स्टफिंग आहे ती टाकायची आहे, ती व्यवस्थित स्प्रेड करायची आहे आणि मग त्यावर आपण एक चीजचा स्लाईस टाकणार आहोत आणि त्या चीजच्या स्लाईसवर आपण थोडीशी रेड चिली फ्लेक्स आणि थोडासा ऑर्गॅनो टाकणार आहोत, जेणेकरून आपली सँडविचची टेस्ट आणखी छान होती. आणि त्यानंतर जो दुसरा सँडविच आहे ज्याला आपण चटणी लावली होती तो आपण यावर ठेवणार आहोत.
तर मी दुसरीकडे इकडे तोपर्यंत तवा गरम करून घेतला होता आणि त्यावेळेला भरपूर सारं बटर लावलं होतं. आपण तयार केलेलं सँडविच एकदम अलगद आपल्याला आपल्या तव्यावर ठेवायचं आहे आणि त्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून ती भाजी आहे ना आतमधली ती बाहेर येणार नाही. आणि अर्धा एक मिनिट मी सँडविच प भाजू दिलं आहे आणि त्यानंतर आपण साईड चेंज करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या सँडविचेसचा कलर किती छान आलेला आहे आणि ते खूप सुंदर दिसतंय. आणि दोन्ही साईडला आपण भरपूर बटर लावून भाजवणार आहोत, त्यामुळे ते दोन्ही साईडने व्यवस्थित खूप क्रिस्पी होतं. आणि आतमधून आपण त्याच्यात चीज टाकले, पनीर टाकले, हे सगळे स्मूथ स्मूथ गोष्टी टाकल्या, त्यामुळे ते आतमधून स्मूथ लागतं आहे आणि बाहेरून एकदम क्रिस्पी क्रंची लागते, त्यामुळे ते खूप छान टेस्ट लागते त्याची. आणि बघू शकता तुम्ही आपलं सँडविच रेडी आहे. तर मी आता ही डिशमध्ये घेते आहे आणि यासोबत मी आपण तयार केलेली पुदिन्याची चटणी घेणार आहे आणि टोमॅटो सॉस घेणार आहे. मी तुम्हाला माहिती आहे मी सँडविच कसं खाते. मी सँडविच एक बाईट घेते आणि ते पुदिना चटणीमध्ये पण बुडवते आणि टोमॅटो सॉसमध्ये पण बुडवते, म्हणजे दोन्ही मिक्स करून त्यामध्ये बुडवते आणि खाते. ते खूप टेस्टी लागतं. तुम्ही सँडविचेस कसे खातात हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हे रेसिपी कशी वाटली हेही मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.